नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, करोडो पगारदार कर्मचाऱ्यांसाठी Good -News. Modi सरकारचा मास्टर प्लॅन आता पगारातून. नेमकं काय जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका. सोबतच ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी पेन्शन योजनेत सुधारणा करण्याचा केंद्र सरकारचा मानस आहे. त्यामुळे येत्या काळात प्रोव्हिडंट फंड म्हणजे PF खातेधारकांना अधिक लाभ मिळू शकतात. ज्यांना निवृत्तीनंतर अधिक PFची रक्कम हवी त्यांना अधिक टक्के रक्कम भरण्याचा पर्याय दिला जाऊ शकतो. याबाबत विचार सुरू आहे अशी माहिती कामगार मंत्रालयानं दिली आहे. सरकार EPFO 3ची घोषणा करू शकतं. त्यामुळे मूळ वेतनातून 12% रक्कमेची मर्यादा काढून टाकली जाईल. त्याऐवजी जास्त PFसाठी जास्त रक्कम भरण्याची मुभा मिळेल. याबाबत विचार केला जात आहे. तसेच PFमधले पैसे खातेधारकांना ATMमधून काढण्याची सुविधा दिली जाऊ शकते, याचाही विचार सुरू आहे अशी माहिती मंत्रालयानं दिली आहे. उच्च निवृत्ती वेतन मिळावं अशी इच्छा असणाऱ्यांसाठी ही एक Good -News आहे. भविष्यातील सुधारणांचा भाग म्हणून केंद्रातील पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालील सरकार सध्या कर्मचाऱ्यांच्या पगारामधून कपात करण्यात येणाऱ्या निवृत्ती निधीवरील मर्यादा हटवण्याची शक्यता आहे. कामगार मंत्रालयाच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याने दिलेल्या माहितीनुसार असं केल्यानं कर्मचाऱ्यांना त्यांच्या इच्छेनुसार अतिरिक्त निवृत्ती निधीला बाजूला काढता येणार आहे. सरकारी सेवानिवृत्ती निधी व्यवस्थापक असलेल्या एम्प्लॉईज प्रोव्हिडंट फंड ऑर्गनायझेशनद्वारे म्हणजे EPFOद्वारे कंपनी आणि कामगार दोघांनाही कायद्यानुसार एखाद्या व्यक्तीच्या मूळ पगाराच्या 12% योगदान देणे आवश्यक असते. भविष्य निर्वाह निधीच्या माध्यमातून सुमारे 6.7 कोटी पगारदार भारतीयांसाठी सेवानिवृत्तीची सेवा पुरवली जाते. अनेकदा हाच निधी कामगार वर्गासाठी आजीवन बचतीचा मुख्य निधी असतो. भविष्य निर्वाह निधीसाठी कंपनीच्या एकूण योगदानापैकी 8.33% EPFO अंतर्गत कर्मचाऱ्यांच्या पेन्शन योजनेसाठी जातो. दरमहा 3.67% रक्कम भविष्य निर्वाह निधीसाठी जाते. कमाल वेतन मर्यादा 15,000 रुपये असणाऱ्यांना हे लागू आहे. EPF कायद्याअंतर्गत 1 सप्टेंबर 2014 नंतर सदर योजनेत सहभागी झालेल्या कर्मचाऱ्यांनी जास्त पगार घेतला तरीही कंपनीला 8.33% पेन्शन योगदान देणे आवश्यक आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.